हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. तर चला आता बाकीची कामं आवरायची आहेत. चहा वगैरे करायचा, मुलांना नाश्त्याला काहीतरी करायचं आहे. तर आता थंडीचे दिवस आहेत, तर इकडं आमच्या इकडं पण प्रचंड थंडी आहे. संध्याकाळच्या दोन दोन रगा घेत असतो. तर दाजींना पण दे देते दोन रगा, आम्हाला दोन रगा, म्हणजे की खूप प्रमाणाच्या बाहेर थंडी आहे. आणि बघा आमच्या पिलूने आंघोळ केली आणि जर्किंग घातलंय बरं का. त्याला थंडी वाजती, शाळेचा युनिफॉर्म घातलाय पण थंडी लय वाजती. आणि केस तर पुसले नाही बाबड्या तू, हा नीट नीटके. तर स्वतःच आंघोळ करतो. मी मी घालते का नाही आंघोळ? मम्मीच्या हातची आंघोळ लय आवडते आमच्या पिल्याला, आहे का नाही? तर जरा डोकं पुसते ओमचा अगोदर, मग चहा वगैरे ठेवते. नाश्त्याला काय करायचं बाबू? तर आमच्या ओमची किती नाव आहेत सांगू का तुम्हाला? आबा त्याला लाडानी बघा स्वामींची पाठीमागं खूप छान पूजा केली, मला खूप आवडतं. आणि तुम्ही म्हणता कापूर का पेटवला, तर थोडीशी पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये निर्माण होते काप कापूर पेटवल्याच्या नंतर ना. बऱ्यापैकी तुम्ही आरती जरी नसेल घेत देवाची तरी कापूर पेटवून ठेवायचा, त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला पण मनामध्ये प्रसन्नता निर्माण होते.
संपलं कस काय एवढं लवकर? मम्मी, संपलं कस काय एवढं लवकर?
रोज एक कापुराची वडी मी घरामध्ये तांदळावरती, म्हणजे जेव्हा सेवा होती स्वामी,
एक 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 संपले कस काय? संपले कस काय एवढं लवकर?
एकदम आपल्या साध्या पद्धतीने सेवा करत असते. आपल्या घरामध्ये पुरेशी जागा नाही आहे, तर वरती असा स्वामींचा मोठा फोटो आहे. आणि आता जागरण गोंधळाच्या वेळेस मला ही स्वामींची चांदीची प्रतिमा माझ्या बहिणीने म्हणजे किरणताईने दिलेली आहे. तर खूप भारी वाटलं, स्वामी चांदीच्या स्वरूपात आलेले आहेत माझ्या घरामध्ये. तर चला आता आवरून घेते पटकन. तर चहा वगैरे झालेला आहे आणि मुलांना नाश्त्यालाच काय नको म्हटले, कारण मी केलेलं आहेत करंजा. तर ओम म्हटला करंजाच खाऊन जाईल ओम आणि चिवताई. ते इकडं मी मी वाटाणा शिजायला टाकलेला आहे. रात्री भिजवलेला होता वाटाणा छानसा. तर बघा किती हिरवागार वाटाणा आहे. असा शिजायला टाकलेला आहे. थोडासा एका पाण्याने ग म्हणजे उकळून घ्यायचा आणि परत दुसरं फिल्टरच्या पाण्याने शिजवायचा. आणि इकडे बघा पातेल्यात साई थोडी राहिली होती, तर मी हे करूच तोपर्यंत सगळं पातेलं करपून गेलं. आता घासायला लय त्रास होणार आहे. आणि इकडे बसलेले आहेत आजी. कॅलेंडरमध्ये काहीतरी बघती, संक्रांत कधी येते या, म्हणजे संक्रांतीला तिला साडी वगैरे घ्यायची असेल. आणि इकडे बसले तुमच्या दाजी. तुम्ही रोज दाजींना ह्याच स्वेटरमध्ये ह्याच टोपीमध्ये बघत असताल, तर त्यांना खूप थंडी वाजते. आणि सध्या सगळीकडे थंडीचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळं दाजी काही स्वेटर वगैरे काढत नाहीत. आणि आणि आमची चिवताई इथं घरामध्ये काढत आहे रांगोळी. त्याचं कारण असं आहे, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची आज पुण्यतिथी आहे, तर ती आम्ही आता आमच्या घरामध्ये साजरा करणार आहे. का नाही ताई? शाळेमध्ये आणि घरात पण. आणि आमचा ओम थोडंसं भाषण करणार आहे. भाषण करणार का? चला डोक्याला तेल वगैरे लावून घ्या. आणि आमची आजी बघा, तिला वाचायला वगैरे येतं बरं का. तुमचा समज असेल की ही आजी आजी आहे ना, ती माझी आजी सासू आहे बरं का. आणि चुकीचा गैरसमज करू नका की अरे तुरे बोलती पूनमताई. मला मला आवडतं आणि तिला पण आवडतं.
तुझा फोन घेऊ का?
ए वरती बघ की आजी, वरती बघ की अगं, चष्मा वर कर. काय वाचती या? आबानी पत्र पाठवलं काय तुला? होय.
प्रिया.
तर आजीचं चाललंय काय कॅलेंडरमध्ये काय बघायचं काय, तिला कळतं एकादशी वगैरे वाचता येतं आजीला, त्याच्यामुळं. आणि ताई इकडे छानशी रांगोळी काढती. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आणि एका ताईंची कमेंट होती, बाप्पू तुमचे सख्खे सासरे आहेत का? तर बाप्पू माझे सख्खे सासरे नाही, तुमच्या दाजींचे छोटे चुलते आहेत. त्यांची आता मिसेस म्हणजे ते आमच्या सासूबाई एक्सपायर झालेले आहेत, त्याच्यामुळं बाप्पू आमच्याकडे असतात खूप दिवसापासून. एक दीड वर्ष झालं बाप्पू आता आमच्याकडे आहेत. एक दीड महिना झाला आता ते त्यांच्या घरी गेलेले आहेत. तर बाकीच्या प्रॉब्लेम मी नाही तुमच्याशी शेअर करू शकत, समजून घ्या थोडंसं. म्हणून त्यांचं लग्न करायचं आहे. बाकी काय नाही. मग चला आता आवरून घेते. आणि आज मला क्लासला जायचं आहे. मी ते ताईंना फोन केलाय, तर त्या ताई म्हणल्या या मग. मग आता पटपट आवरते स्वयंपाक वगैरे आणि मग जाते क्लासला. तर तुम्ही इथे पाहू शकता छानशी आमची पूजा झालेली आहे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची आणि सावित्रीमाईंची. तर आता पूजा झाली, आता चिवताईच्या मला वेण्या घालायच्या आहे, कारण तिचा शाळेचा टाईम शाळेचा टायमिंग झालेला आहे. तर चला मग आता वेण्या वगैरे घालून देते, मग ती शाळेत जाईन. आणि ओम गेलेला आहे शाळेत, तिची दहा पन्नासला शाळा भरते आणि ओमची दहाला भरते. तर बघा सकाळी इथं मॉर्निंगला छानशी अगदी साधीशी रांगोळी काढलेली आहे. तर चला आता वेण्या वगैरे घालून घेते चिवताईच्या आणि तिला शाळेत पाठवते.
मग मला क्लासला सुद्धा जायचं आहे बाकीचे कामं आवरून. चला बाळा चल फास्ट.
एवढे कसं माझी गुट्टी.
तू फिट्ट लावती, वेण्या सोडत नको जाऊ. ही आली की वेण्या सोडती, वेण्या सोडायची काहीच गरज नाही. बस खाली चल. वेण्या सोडल्या ना, वेण्या सोडल्यावर काय होतंय? सोडायचीच नाही वेण्या बाळा. इकडे बघ वरती, वेण्या सोडायच्या नाही परत. रोज वेण्या तशाच ठेवायच्या, आम्ही पण ठेवायचं, मग केस वाढतात चांगले. आणि मग असं मोकळे सोडले की मग गुंता होतो एकदम आणि तुटतात मग केस. तर चला आता आवरून घेते, हिचं वेण्या घालते पहिल्यांदा. वेण्या घातल्यावरती दाखवते चिवताईला. तर इथं माझ्या छान असं चपात्या चाललेल्या आहेत. आणि भाजी कशाची केली तर वाटाणा रात्री भिजत घातला होता, तर अशी भाजी केलेली आहे. दाजींचं जेवण झालेलं आहे, आता गोळ्या खाते ते. आणि ओमला डबा द्यायला पण आज पण जावं लागेल मला. ओके चपात्या, तर चपात्या केल्याच्या नंतर बाकीची पण काम आहे इथं. स्वयंपाक होत आलाय आता आपला, दोन चपात्या राहिल्यात. दाजींचं जेवण झाले, दाजींना आता गोळ्या खायच्यात. तर चला मग बाकीचा व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन कोण असेल सबस्क्राईब करा. आणि जुने जे माझे ताई दादा आहेत त्यांना माहिती आहे की ओमची शाळा जवळ आहे, त्याच्यामुळं काही लांब नाही आहे. डबा द्यायला जाणार आहे मी. तर माझा इथे स्वयंपाक पूर्ण झालेला आहे आणि भाजी आता कढईमधली पातेल्यात काढून ठेवते आणि पटकन असं किचन साफ करून घेते. आणि किचनला सर्वात जास्त महत्त्वाची असते ती म्हणजे स्वच्छता. स्वयंपाक झाला की लगेच किचन ओटा साफ करावा लागतो, नाहीतर मग झुरळं वगैरे मुंग्या व्हायची खूप भीती असते. आणि फायनली आज आप मला क्लासला जायचं आहे, त्याच्यामुळं पटकन आवरून घेते, भांडी वगैरे घासते, किचन ओटा साफ करते. आणि हो, महत्त्वाचं सांगायचं असं की जेव्हा मी जागरण गोंधळ वगैरे केलं होतं तर त्याचे एक दोन व्हिडिओ पेंडिंग आहेत. परत काकड आरतीचे जिथं विठ्ठल रुक्माईची आपण पूजा नित्यसेवा केली त्यावेळेस काकड आरतीला आपला मान होता, ते एक व्हिडिओ माझा पेंडिंग आहे. बहुतेक मी उद्या परवा तर व्हिडिओ टाकेल. तुम्हाला बघायला आवडत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मी तो व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल. आणि सॉरी म्हणजे स क्षमा असावी, काल जो रागाराग व्हिडिओ बनवला म्हणजे राग मला आलेलाच आहे, त्याच्याबद्दल तर काही वादच नाही आहे, कारण माझ्या आईवरती बोललं गेलं त्याच्यामुळं मला राग आलेला आहे. माझी आई माझ्यासाठी तिचं स्थान खूप उंच आहे आणि ती माझ्या माझा देवच आहे थोडक्यात म्हणाल तर. ती माझी असो किंवा तुमची असो, त्याच्यावरती एक व्हिडिओ पण आहे, मी तुमच्याशी तो पण शेअर करेल. माझ्या भावना दुखावल्या गेल्या त्याच्यामुळं मी ते रागत्यागं बोलले आणि बोलले, मी त्याच्याबद्दल काही माफी मागणार नाही. जे कोणाला माझ्या म्हणजे माझे जे सपोर्ट सिस्टीम आहे माझे ताई दादा, त्यांना जर किंबहुना राग आला असेल तर त्यांच्यासाठी मी क्षमा मागते. बाकीच्या असल्या नालायक लोकांसाठी मी कधीच मागणार नाही, कारण मी खूप स्वाभिमानी आहे. कारण मला माझ्या आईवरती बोललं गेलं त्याच्यामुळं मला राग आलेला आहे. आणि चला आता ओमचा डब्बा पण भरलेला आहे, तर मी क्लासला जाताना ओमचा डब्बासुद्धा देते. पटकन अशी भांडी स्वच्छ करून घेते आणि मग आपल्याला टू व्हीलर नाही आहे, तर दाजींचा असा प्लॅनिंग चालला आहे की मला आपल्या छोट्या हत्तीमध्येच क्लासला सोडणार आहे. क्लास जवळच आहे बरं का, पण चालत जाणं येणं शक्य नाही, कारण घरी येऊन पण मग बाजारला जायचं आहे, त्याच्यामुळं नाही जमणार आहे. तर चला मग पेंडिंग पडलेल्या व्हिडिओंची वाट बघा, कमेंट करून सांगा तुम्हाला बघायच्या आहेत का जागरण गोंधळाचे व्हिडिओ वगैरे. तर अजून काय बोलावं काही सुचत तर नाही. आणि काय होतं कधी कधी माझ्या वेळेला व्हिडिओ येत नाही, त्याचं कारण माझ्या जुन्या ताई आणि दादांना माहिती आहे. नवीन कोण असेल तर थोडंसं माझा स्वभाव जाणून घ्यायला थोडासा वेळ लागेल, पण एक कोल्हापूरची आणि एक फलटणची ताई आहे, खूप सारं प्रेम माझ्या जुन्या ताईंसारखंच देतात. खूप भारी वाटतं कधी कधी कमेंट एवढ्या छान करता की अक्षरशः त्या कमेंट वाचताना डोळ्यामध्ये पाणी येतं. असं तुम्हाला वाटेल की खोटं बोलती का का पूनम ताई, मी अजिबात कधीच खोटं बोलायची मला काहीच गरज नाही आणि खोटं मी कधी बोलणार सुद्धा नाही. तर चला आवरून घेते आता. तर चला आता मी निघालेले आहे क्लासला, भांडे वगैरे आवरलेत, कपडे राहिलेत, आल्याच्या नंतर न धुईन कपडे, कारण लवकर जाऊन येते, कारण मुहूर्त लागत नव्हता आणि घरी जर बसले तर परत काही नाही काय अडचणी येतील. <clears throat> आणि चला आता आपल्याकडं टू व्हीलर नाही आहे, जे माझे जुने ताई आणि दादा आहेत त्यांना माहिती आहे माझ्याकडं टू व्हीलर नाही आहे. तर दाजी निघालेत मला सोडवायला आपला टेम्पो घेऊन, तर जवळच आहे, अगदी दोन किलोमीटरवरती आहे, पण पाय पाय जाणं येणं ह्याच्यात खूप टायमिंग जाईन, परत बाजारला पण जायचं आहे, त्याच्यामुळं मग दाजी म्हणले मी सोडवायला येतो. तर चालले आजपासून क्लासला सुरू, क्लासला जायला. तर माझ्या जयलक्ष्मी ताईने कमेंट केली बाईच्या अंगी कला पाहिजे, तर खरंच पाहिजे. ऑलरेडीच मी ब्लाऊज शिवते, पण अजून नवीन नवीन पद्धती आलेल्या आहेत ब्लाऊजमध्ये, जे की बायकांना आता फॅशनेबल ब्लाऊज आवडतात घालायला, त्याच्यामुळं शिकण्यासाठी चाललेले आहे. कला कधी वाया जात नाही, माणसाच्या अंगी काही नाही कला कला पाहिजे. तसं तर माझ्या अंगी खूप कला आहे. तर चला मग आता डायरेक्ट क्लासमध्येच गेल्यावर दाखवते. तर बघा आता आम्ही स्टेशनला आलेलो आहे आणि इकडं पुढं पुढं तरी क्लास आहे, तर तिकडं जायचंय. तर चला मग, तर तिथला व्हिडिओ नाही दाखवू शकत, त्याचं कारण असं की ज्याची त्याची प्रायव्हसी असते ती आपण डिस्टर्ब नाही करायची. तर जेव्हा त्या ताई म्हणते व्हिडिओ दाखवा त्यावेळेस मी नक्कीच दाखवेल. तर चला आज सुरुवात शुभारंभ झालेला आहे माझ्या क्लासला. तर हा व्हिडिओ इथेच थांबवते, सगळ्यांना बाय बाय. आहे का नाही, नवीन कोण असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि दाजी मला मोठी गाडी घेऊन सोडवायला आलेले आहेत. बाय बाय सर्वांना. इथे बघू शकता मी आता आलेले आहे क्लासमध्ये आणि म्हणजे पहिला माझा ब्लाऊज कटिंग करून झालेला आहे. दोन तीन तास गेले, तुम्हाला नाही दाखवलं. आणि इथं आहेत ह्या मॅडम मला शिकवतात ते. <laughs> आणि असं कन्फ्युजन झाले, ऑलरेडी मला ब्लाऊज येतोय, माझी पद्धत आणि त्यांची पद्धत थोडीशी वेगळी, ते डोक्यात बसायला थोडासा वेळ लागेल. आणि यांनी मला दोन तीन वेळा फसवलं, तुम्हाला काल म्हटलं तसं की पहिल्यांदा गेला माहेरी, दुसऱ्यांदा गेला कोणाच्या लग्नाला, आज आज मुहूर्त लागलाय मी म्हटलं तसं तुम्हाला.
तर ह्या आहेत मॅडम, छान शिकवतात आमच्या एरियामध्ये, म्हणजे की अ, केडगावमध्ये खूप छान फॅशन डिझायनिंगचं झालेलं आहे त्यांचा क्लास. तर म्हटलं आपण पण नवीन काहीतरी शिकूया म्हणून आलेली आहे. आणि आता आपला क्लासचा टायमिंग झालेला आहे बऱ्यापैकी. आता मी जाणार आहे घरी, दाजी घ्यायला येणार आहेत मला. आणि इकडे एक आहेत ताई, त्या पण शिकायला येतात ते. आता त्यांचा पण दुसरा ब्लाऊज आहे, त्या म्हटलं खूप छान शिकवतात मॅडम. तर चला, हा व्हिडिओ इथंच थांबवते. सगळ्यांना बाय बाय.